पडणाऱ्या पावसाच्या थंडगार वातावरणामध्ये काहीतरी तळलेलं गरमागरम खायला तर सगळ्यांनाच आवडतं. या पावसाळ्यामध्ये वातावरणात खूप पटकन बदल होतात. आत्ता ऊन की नंतर लगेच आभाळ येतं आणि बघता बघता पावसाला सुरुवात होते. या पडत्या पावसामध्ये मस्त गरमागरम kanda bhaji आणि आल्याचा चहा असेल तर पावसाची मजा दुप्पट होते. तर आज आपण खूप कमी वेळेत तयार होणारी kanda bhaji कशी बनवायची हे बघतोय. बाहेर पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि kanda bhaji तयार होईपर्यंत पाऊस पडायचा थांबलाय असं व्हायला नको. त्यामुळं दहा मिनिट किंवा त्यापेक्षा कमी वेळामध्ये भजी बनवून तुम्ही पाऊस, गरमागरम भजी आणि चहा या तिन्ही गोष्टींचा आनंद घेऊ शकता. नमस्कार, मराठी अन्नपूर्णा डिलाइट्समध्ये तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. सर्वात आधी आपण कांदा चिरून घेणार आहोत. तर कांदा आपल्याला असा बारीक चिरून घ्यायचा आहे. उभा चिरलेला कांदा वापरला तर कांद्याची टोकं बाहेर निघून भज्याचा आकार बिघडू शकतो. त्यामुळे कांदा असा बारीक चिरून घ्या, यामुळे भज्यांना छान गोल आकार येतो. कांदा आणि बेसन आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे. तर इथं मी एक कप कांदा कापून घेतलेला आहे. त्यासाठी आपण एक कप बेसन घेणार आहोत. आता हा कांदा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यावरती थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि हा कांदा एक दोन मिनिटांसाठी असाच ठेवूया. तोपर्यंत आपण इतर तयारी करून घेऊ. तर इथं मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेणार आहेत किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. घरात जर लहान मुलं असतील तर मिरचीच्या थोड्या मोठ्या मोठ्या फोडी करा, म्हणजे भजी खाताना त्या मिरच्या बाजूला काढायला सोप्या जातील. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. आता हे दोन्हीही कांद्यामध्ये टाकून घेऊ. त्यानंतर कढाईमध्ये आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तर गोल भजी करतोय त्यामुळे भज्यांचा आकार बिघडू नये म्हणून तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊया. चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीमध्ये बेसन टाकून घेऊया. सोबतच थोडीशी हळद. यामध्ये आपण सोडा सुद्धा घालणार आहोत, त्यामुळे हळदीचं प्रमाण कमी ठेवा. हळद जर जास्त झाली तर सोड्यामुळे या भज्यांना लालसर रंग येऊ शकतो. आता यामध्ये आपल्याला ओवा टाकून घ्यायचा आहे. साधारणतः अर्धा टीस्पून एवढा ओवा मी घेतलेला आहे. आता हातावरती चोळून हा ओवा या पिठामध्ये टाकून घेऊया. नंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. तर आपण सुरुवातीला कांद्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं होतं, तर त्या अंदाजाने नंतर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आता मीठ टाकल्यानंतर यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ भिजूपर्यंत इकडे हाय फ्लेमवर तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता या तेलामधून आपल्याला एक ते दीड टेबलस्पून गरम तेल या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि या बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी ठेवायची आहे. यापेक्षा जर बेसन जास्त घट्ट असेल तर भजे तळल्यानंतर खाताना ते घशामध्ये दाटल्यासारखे होतात किंवा यापेक्षा जर पातळ पीठ राहिलं तर भज्यांचा आकार बिघडू शकतो. तर साधारणतः एवढं सरसरीत पीठ असायला हवं. आता हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला शेवटी सोडा घालायचा आहे. सोडा टाकल्यानंतर एकाच दिशेने फिरवत हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर तेलसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. आता लगेच या पिठाचे भजे सोडून घेऊया. तर भज्यांचा आकार तुम्ही आवडीनुसार छोटा किंवा मोठा ठेवू शकता.
गॅसची फ्लेम मी हाय ठेवलेली आहे आणि हाय फ्लेमवरच तेल मी चांगलं गरम करून घेतलेलं होतं. भजी तेलामध्ये सोडल्यानंतर जेव्हा कढाईच्या तळापासून भजी वरती उचलली जातील किंवा तेलावर तरंगतील तेव्हा आपल्याला दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे आहेत. पलटून घेतल्यानंतर भज्यांना चांगला सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता यानंतर तुम्ही गॅसची फ्लेम कमी किंवा मीडियम करू शकता. आता मंद आचेवर हे भजे छान तळून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपल्याला राहिलेले भजे तळून घ्यायचे आहेत. भज्यांची दुसरी बॅच तळण्यापूर्वी गॅसची फ्लेम हाय करून तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये भजी सोडायची आहेत, कारण तेल जर कमी तापलेलं असेल तर भजी जास्त तेलकट होऊ शकतात. भजे आहेत म्हटल्यावर यासोबत हिरवी मिरची असायलाच हवी. तर इथं मी काही हिरव्या मिरच्यांना मधोमध कट देऊन घेतलेले आहेत. आता या तेलामध्ये तळून घेऊया. तळून झाल्या की या मिरच्या गरम असतानाच यावरती आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. लवकरच पावसाला सुरुवात होईल, तर काही ठिकाणी पाऊस पडायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. तर या पावसाळ्यामध्ये कुरकुरीत भजी सोबतच मस्त तळलेली हिरवी मिरची आणि गरमागरम वाफळता चहा हा बेत एकदा नक्की बनवून बघा. आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मराठी अन्नपूर्णा डिलाईटसोबत अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.